पण आज ना पोहे बनवणार आहे बरं का. बघा आता पोहे रात्रीपासून हे करून ठेवले होते, पोहे चाळून ठेवले होते, पण काय मान दुखत असल्यामुळं काही पोहे चिवडा बनवलंच नाही मी. तर आज बघा बनवणार आहे चिवडा. हे बघा 1 किलो चिवडा मी चाळून ठेवलेले आहे पोहे असे छान. आणि बघा इथं खोबरं असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि बघा इथं मिरच्या आहेत. आणि इथं बघा अशा डाळ्या घेतलेल्या आहेत. आणि बघा इथं मी कढाई ठेवून घेतलेली आहे आणि तेल पण टाकलेलं आहे. तेल आता तापले, चला आपण पोहे तळून घेऊया. आणि ना मला हे नाही ना कॅमेरा नसल्यामुळं मी सगळेच पोहे असे तुम्हाला तळून नाही दाखवू शकत, तर एक दोन टाकून बघते. बघा तेल तर तापले छान, अजून थोडं तापून देते बघा. बघा तेल तापलेलं आहे, चला आपण पटापट असं तळून घेऊया. आणि बघा असे पोहे आपण टाकून घेतलेत. हे बघा कसे पोहे टाकून घेतलेले आहेत मी छान. आणि पोहे चांगले तळत आहे आपले. हे बघा चला आता मी काढून घेते बघा सगळे पोहे. आणि बघा असे मी दुसरे पण पोहे टाकून घेतले, ते काढून घेतले, तेही टाकून घेतले. आणि बघा आपले पोहे कसे छान असे मस्त फुगलेले आहेत. बघा चिवड्यासाठी पोहे बघा आपले किती छान झाले पाहिजे. बघा असे चिवडा बघा तळून घेतले पोहे. अंधार येते बघा इथं खोबरं आहे, डाळ्या टाकल्यात आणि इथं बघा शेंगदाणे असे. सर्व टाकून बघा कसं मिक्स करून घेतलं छान. पोह्याचा चिवड्यावर आपले पोहे छान तळून घेतलेले, खोबरं शेंगदाणे.
अजून मक्काचा चिवडा पण टाकायचा याच्यात. बघा, आपला चिवडा कसा झाला आहे. त्यात मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि थोडीशी ना हे चिवडा मसाला टाकला आहे बघा. हे बघा. आणि सर्व असं मिक्स करून घेणार आहे बघा. सर्व असं छान मिक्स करून घेतलं आहे. थोडं ना मक्काचं पण टाकलेलं आहे बघा, हे असं मक्काचं पण टाकलेलं आहे थोडं थोडं. नंतर आपण शेव पण टाकणार आहे बघा याच्यात. चला, आता डब्यात भरून ठेवूया आपण.